Sir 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 sir
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तेरा हजार छत्तीस.
छत्तीस, तेरा हजार छत्तीस.
ए, बोल, बोला बोला बोला.
सर, आज तुम्ही मोठा विजय संपादित केलाय, कसं बघता या विजयाकडे?
हे सर्व जो विजय आहे तो आम्ही आ- अजितदादाच्या अ, चरणी अर्पण करतो आणि हा जो आम्हाला विजय मिळाला आहे तो सर्व कार्यकर्ते, आमचे नेते कृषी मंत्री दत्तामामा भरणे, हर्षवर्धनजी पाटील साहेब, आप्पासाहेबजी जगदाळे आणि आमच्या या कार्यकर्त्याचा विजय आहे आणि आम्ही सर्वजण कार्यकर्ते अ, अजितदादाच्या अ, चरणी अर्पण करतो. तर भावनेच्या आरी किंवा रडून पडून कधी मतं मागितली जात नाहीत. लोकांच्या भावना भडकून जातीयवादाचा तिढा निर्माण करून जनतेमध्ये असा अशा पद्धतीचा चुकीचा प्रसाही केला, त्याला आम्ही चारी मुंड्या चितखेर करून दाखवलेला आहे या जनतेनं, हेच मी या ठिकाणी आपल्याला सांगतो.
नाद करा पण आमचा कुठं.